अरे क्यों डर रहा है आप? किधर
चलो आप इधर
अभी कोई है ना उधर?
फोटो तुम्हारे मुंह से निकलेगी ना फोटो।
किधर है? इथे का?
छोटा बच्चा है, छोटा बच्चा है.
कुठे बसलाय दादा?
हे कोपऱ्यात आहे बघ.
अरे लक्ष लयच भारी ठेवलं तुम्ही.
हा मग ते इथं बस.
नागाचा बच्चा आहे काय
नागाचं बच्चाच असणार.
का दुसरा कोणता आहे?
नागाच असणार.
नागाचा असणार. मस्त लक्ष एक नंबर ठेवलं तुम्ही. एवढा छोटा दिसला कसं काय?
अच्छा, येताना बघितलं असं ना.
अच्छा, येताना बघितलं आणि कोपऱ्यात जाऊन बसलाय का तो? अच्छा अच्छा, ओके.
गाड़ी की चाबी दे का दोन मिनट मोर आना है.
काय आणायचंय?
तर इथं लक्ष ठेवलेलं आहे दादानी. छोटासा नागाचा बच्चा. आता बघा तुम्ही कुठं बसलाय, जागा खूप कमी आहे आणि इथं पार्क केलेली आहे त्यांची गाडी आणि गाडीच्या बाजूला छोटंसं झाडाचं इथं. इथं बघा किती निवांत घाबरून बच्चा बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मातीचा कलर बघू शकता तुम्ही कसा आहे खाली आणि सापाचा कलर बघू शकता, एकदम सेम आहे. बघितलं तुम्ही? तर आहे नागाचा छोटासा बच्चा. जन्मताच विषारी सापांची पिल्ले ही विषारी असतात. आता आपण काय करू, त्याला बाहेर घेऊया आणि पकडून घेऊया. काका कसं निवांत बसलाय बघितला का तो?
हा ना, हा ना.
एकदम असं निवांत बसलाय. त्याला भीती जाणवली ना तरच ते फणा काढतात, तसं फणा नाही काढत. एकदम शांत आहे ना तो.
अभी बहुत बड़ा फन निकालेगा वो.
गाडीला स्टिक राहिली आहे, छोटा आहे आणि गाडीला स्टिक आहे, त्याला बाहेर घेऊ आपण. छोटस आहे ना, हा बघा फुस करतोय तो. हा बघा
ओए देखो फन
कसं पण देखो.
तुम्हाला म्हणलं तर ना आणामध्ये गाडी नाही. नाग नाग.
अरे क्यों डर रहा है? मैं जगह पे हो, तू क्यों भाग रहा है? हा तुम्ही इथं जागा थांबले, पळून चाललाय गावरा. मित्रांनो बघू शकता छोटासा बच्चा आहे, जास्त वेळ नाही घेता.
पदम माला है, पदम माला.
काय करू आपण ह्याला, मी छोटासा डब्बा आणलेला आहे, त्याच्यामध्ये त्याला मी पॅक करून घेतो. कोबराचा बच्चा आहे हा. अहो इंग्लिश मध्ये Cobra म्हणतात दादा, इंग्लिश मध्ये Cobra, मराठीमध्ये नाग. हा मराठीमध्ये नाग म्हणतात, इंग्लिश मध्ये Cobra म्हणतात, असं म्हणतात ते. अरे क्या रे भाई, कितना डरते सांप से तो?
थोड़ी छोड़ देगा.
अरे क्या डर रहे यार तुम?
अबे तू क्या मरने वाला है? उनके हाथ में है वो.
माझ्या हातात आणि तो कितीला पळतोय, मी जागेवरच आहे.
ये था क्या?
हा अजून पण अं, भेटन, कारण अं, कसं असतात, अंडे देतात ना ते, मग अंड्यातून ते बाहेर येतात हळूहळू, तर अजून पण भेटू शकतात नाही का. त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची. छोटासा बच्चा मतलब और भी रहेंगे आसपास, थोडासा ध्यान देखील. तर अशा पद्धतीने आपण त्याला पॅक केला, पुन्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करूया.
नको नको नको, ते तिथून गेले ग माझ्या समोर.
तुमच्या जवळून गेले का?
हा, ते तिकडून झाड काढून पोरं सायकलीवर होते.
तुम्ही कुठं होते? आणि त्यांच्या
आणि मी काय म्हणते, आता तर झाड मारले, वळवळ का करायला म्हणून बघला तर बारकोस चालले मग.
हा
मग तिकडून आला का तो इकडं?
हा,
हा, तेव्हा तेव्हा तिकडून फुटून.
आता झाडू मारताना काळजी घ्या थोडस.
त्याच्यापर्यंत गेला, तिकडपर्यंत गेला, तिकडे आला.
परत आला तिकडं.